देशात आणि राज्यात महायुतीची सत्ता आहे. जिल्ह्यात 10 पैकी 10 आमदार महायुतीचे आहेत. विरोधक निधीच आणू शकत नाहीत. त्यामुळं Kolhapur महानगरपालिकेवर आता महायुतीचा झेंडा फडकला पाहिजे. शहराचा सर्वांगीण आणि शिस्तबद्ध विकास साधायचा असेल तर महापालिकेची सत्ता महायुतीकडे द्या, असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. प्रभाग क्रमांक 15-16 मधील उमेदवारांच्या प्रचारासाठी झालेल्या सभेत ते बोलत होते.
Kolhapur महानगरपालिकेच्या प्रचाराला आता रंगत आली आहे. कोल्हापुरातील राजारामपुरी, टाकाळा, शाहूनगर, दौलतनगर, पांजरपोळ परिसरातील प्रभाग क्रमांक 15 मधून महायुतीकडून शिवसेनेचे दुर्गेश लिंगरस, भाजपाच्या सृष्टी जाधव, मोहिनी घोटणे, जास्मिन जमादार आणि प्रभाग क्रमांक 16 मधून भाजपकडून माजी नगरसेवक विलास वासकर, अपर्णा पवार, पूजा पवार आणि मुरलीधर जाधव निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या प्रचारासाठी नुकतीच राजारामपुरीतील राजर्षी छत्रपती शाहू जलतरण तलाव परिसरात प्रचार सभा झाली. यावेळी लॉरी ऑपरेटर असोसिएशनचे अध्यक्ष सुभाष जाधव, भाजपाचे जिल्हाध्यक्ष विजय जाधव, प्रदेश सचिव महेश जाधव यांनी केंद्र आणि राज्य सरकारच्या निधीतून झालेल्या विविध विकास कामांबद्दल माहिती दिली. खासदार dhananjay mahadik यांनी दिलेल्या 2 कोटीच्या निधीतून आणि आमदार अमल mahadik यांनी CSRमधून दिलेल्या 5 कोटी रुपयांच्या निधीतून प्रभागाचा विकास करण्यात मोठा हातभार लागल्याचं माजी नगरसेवक मुरलीधर जाधव आणि विलास वासकर यांनी सांगितलं. प्रभागातील रस्ते, गटर्स आणि ड्रेनेज लाईनची कामं पूर्ण झाली आहेत. आता केंद्रात आणि राज्यात भाजपाची सत्ता आहे. जिल्ह्यातील 10 पैकी 10 आमदार महायुतीचे आहेत. काँग्रेसला जनाधार नाही आणि विधानसभेत प्रबळ स्थान नाही, त्यामुळं त्यांच्याकडे निधी येणार कुठून, असा सवाल खासदार mahadik यांनी उपस्थित केला. त्यामुळे कोल्हापूरच्या जनतेनं महायुतीला महापालिकेची सत्ता द्यावी, 5 वर्षात शहराचा चेहरा मोहरा बदलला जाईल, असं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. यावेळी आझम जमादार, दुर्गेश लिंगरस, जनार्दन पोवार, दीपक जाधव, करण जाधव, बाबासाहेब पोवार, रोहित पोवार, संजय वासकर, सतीश पोवार, संगीता खाडे, गायत्री राऊत यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, समर्थक आणि मतदार उपस्थित होते.